Hello students, Kalpana educational classes आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रज्ञाशोध 4th standardचा धडा क्रमांक 6 शुद्ध व अशुद्ध शब्द ओळखणे याची प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लेनेशन पाहिलेलं आहे की शुद्ध आणि अशुद्ध शब्द कसे ओळखायचे. आज आपण त्यांची प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. तर आता या प्रश्नांच्या उत्तरांमध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की प्रश्नांची उत्तरं प्रिंटआउट पाठीमागे दिलेली असतात, पण या धड्यामध्ये बऱ्याच प्रिंटिंग मिस्टेक झालेल्या आहेत, त्यामुळे करेक्ट आन्सर काय आहेत हे मी खाली देत आहेत, तुम्ही ते बघा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी शुद्ध शब्दाचा क्रमांक ओळखायचा आहे आणि त्याच्या पर्याय क्रमांकाचा वर्तुळाला रंगवायचा आहे. तर आता त्यांनी काय दिलेलं आहे बघा. पहिला प्रश्न, पाणी, कुच्ची, भाकरी आणि भस्कर. तर या शब्दांमध्ये जसं आपण पहिल्या पाठात पाहिलेलं होतं शुद्ध शब्द कोणते आहेत, तर त्यात भाकरी, भाकरी हा बरोबर शब्द लिहिलेला आहे, त्याची विलांटी बरोबर आहे, त्याच्यामुळे हा करेक्ट शब्द आहे, हा शुद्ध शब्द आहे, त्यामुळे 3 नंबरच्या पर्यायाला तुम्ही डार्क करा. पुढचा प्रश्न बघा, खीर, पोळी, संगीत, बधण असं. तर हे सगळे शब्द वाचतानाच कळत आहेत चुकीचे आहेत. तर पहिला शब्द जो आहे खीर हा अगदी बरोबर आहे, त्याची विलांटी वगैरे बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, चिवडा, चदन, अगण, रांगोळी. तर ह्याच्यामध्ये रांगोळी बरोबर लिहिलेलं आहे. बाकीच्यांचे तुम्ही जर बघाल तर चला दुसरी विलांटी आहे, द आणि ग वरती अनुस्वार आहे, हे चुकीचं आहे. पुढचा प्रश्न बघा, पिसारा, निळा, जांभळा आणि पांढरा. तर ह्याच्यामध्ये जांभळा बरोबर आहे, बाकीच्या जे काही शब्द दिलेले आहेत त्यांच्यामध्ये काही ना काही मिस्टेक आहे. पुढचा प्रश्न आहे दरवेशी. ते दरवेशी नसतं, दरवर्षी असतं. पुढे दिलंय सावली, बरोबर आहे विलांटी. गोकुळ, गोकुळला पहिला उकार येतो आणि शेतकरीमध्ये रीला दुसरी विलांटी येते, त्यामुळे बरोबर आन्सर आहे सावली. तर अशा प्रकारे ही बरोबर उत्तरं आहेत. पाठीमागची उत्तरं प्रिंटिंग मिस्टेकमुळे चुकीची झालेली आहेत, तर ही करेक्ट आन्सर्स तुम्ही फॉलो करा. पुढचा प्रश्न दिलाय, खालीलपैकी अशुद्ध शब्दांचा क्रमांक ओळखा आणि त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहिला प्रश्न दिलाय, ऑप्शन बघा काय दिले, आयुष्य, विश्वास, आळशी आणि कोंबडी. तर विश्वास, आळशी आणि कोंबडी हे अगदी बरोबर म्हणजे शुद्ध शब्द आहेत. मग आयुष हे जे आहे हा श इथे षटकोनाचा हवा होता, त्याच्यामुळे हा जो शब्द आहे हा अशुद्ध आहे, त्यामुळे पहिल्या नंबरला तुम्ही सर्कल करायचे. आता ह्याच्यात बघा तुम्हाला अशुद्ध शब्द ओळखायचे हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार.
बऱ्याचदा मुलांची मिस्टेक होते की शुद्धच्या जागेवर अशुद्ध शब्द सिलेक्ट करतात आणि अशुद्ध ओळखायला सांगितले तर शुद्ध ओळखतात. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं की आपल्याला काय शोधायचं आहे. पुढचा प्रश्न, सवंगडी, सोबती, गुरुजी आणि रजनी. तर गुरुजी, रजनी आणि सवंगडी हे अगदी बरोबर काने मात्रे आहेत, पण सोबती याला दुसरी वेलांटी येते, कारण सोबती म्हणतो आपण, सोबती नाही म्हणत. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, विनय, पवित्र, विचार आणि भिकारी. तर ह्याच्यात विनय, पवित्र, विचार बरोबर आहे. भिकारीचा री जो असतो तो दुसरा असतो, त्यामुळे भिकारी हे करेक्ट आन्सर आहे. धरणी, प्राणी, पुढारी, लोणी. तर याच्यात पुढारी हा जो शब्द आहे तर याच्यात पुढारीला पहिला उकार येतो, त्यामुळे हा पर्याय तुमचा करेक्ट आहे. पुढे दिले बंधन, वंदन, चंदन, नंदन. तर वंदन, चंदन, नंदन बरोबर आहे, पण बंधन लिहिताना ब वर अनुस्वार येतो, इथे ध वर दिलेला आहे, म्हणून तुमचं पहिलं ऑप्शन आहे हे तुमचं करेक्ट आन्सर आहे अशुद्ध शब्द निवडण्यासाठीचं. तर मला असं वाटतं की तुम्हाला हे प्रश्न आणि त्यांचं एक्सप्लेनेशन आन्सर्सचं हे का असं आन्सर आहे हे नक्कीच कळलं असेल. आणि तुम्हाला जर हे कळलं आहे तर तुम्ही चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा, कारण जर तुम्ही सबस्क्राईब केलं तरच माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिला येणार, नाहीतर तो तुम्हाला शोधताना मिळणार नाही सहजासहजी. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत तर नक्की करा. Thank you so much.